हे मागे जे खोदकाम तुम्ही बघत आहात ते शौचालय बांधण्यासाठी, नवीन शौचालय बांधण्यासाठी महानगरपालिकेने या ठिकाणी महेश बोभाटे उद्यानाला परवानगी दिली. माझी विनंती आहे प्रशासनाला, जर त्यावेळेला गरज नव्हती गरज नव्हती म्हणून ती शौचालय तोडण्यात आली, तर आता तुम्ही नव्याने या मैदानामध्ये का, या उद्यानामध्ये तुम्ही शौचालय का उभारतात? भविष्यात आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल या संदर्भात तुजबरी काळजी मला वाटतं या प्रशासनाला नाही. स्थानिक प्रशासनाला स्थानिक नागरिकांचं काही लेणे देणे नाही आहे. कॉर्पोरेट कंपन्यांसाठी जे जे म्हणून करता येईल ते ते त्यांना आंदण दिलं जातं आहे आणि स्थानिकांना फक्त त्याच्या भोग भोगावे लागत आहेत. आता तुम्हाला वाटते की शौचालयाची गरज आहे, तर मला वाटतं ज्या ठिकाणी ही पहिली होती, इनफ जागा आहे, त्या ठिकाणी बिल्डरकडून तुम्ही ती जागा ॲक्वायर करू शकता. महानगरपालिकेला ते अधिकार आहेत, ती करावी आणि त्या ठिकाणी तुम्ही जे शौचालय बांधा, आमची शौचालय बांधायची कुठलीही हरकत नाही आहे, परंतु जे शौचालय बांधणार आहे ते आमच्या उद्यानामध्ये बांधू नका. स्थानिकांसाठी, नागरिकांसाठी होती. असे असताना तुम्ही पे अँड यूज का करताय? हा तुम्ही कुठेतरी धंदा चालवला आहे, शौचालयाच्या माध्यमातून कुठेतरी व्यापारी वापर चालला आहे, कमर्शियल वापर त्याचा होत आहे. शौचालय बांधावे पूर्वीच्या ठिकाणी कुर्णे चौकात जिकडे जागा होती त्याच ठिकाणी तुम्ही पूर्ववत करा, आम्ही उद्यानाची जागा तुम्हाला देऊ देणार नाही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील किंवा आपल्या दक्षिण मध्य मुंबईतील नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय आम्ही आपल्यापर्यंत मांडत असतो. गेल्या काही वर्षांपासून वरळीतील किंबहुना या दक्षिण मध्य मुंबईतील शौचालय लागोपाठ गायब झाल्याच्या बातम्या आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवल्या होत्या. शौचालय गायब झालं याचा अर्थ असा की ह्या कॉर्पोरेट पार्कसाठी किंवा कॉर्पोरेटच्या या, या विकासकांसाठी सोयीस्कररित्या ही शौचालय हलवण्यात आली. गिरणगावात जेव्हा गिरणी कामगार या परिसरात काम करत होते त्यावेळेला उभारण्यात आलेली ही शौचालयं त्या वेळेच्या लोकवस्तीच्या अनुषंगाने उभारण्यात आलेली. आज या दक्षिण मुंबईत किंबहुना ह्या वरळी लोअरपरळ विभागामध्ये नागरिकांचं किंबहुना बाहेरून येणाऱ्या लोंढ्यांचं प्रमाण वाढलं. हे प्रमाण वाढलं असताना शौचालयांची वाढ करणं गरजेचं होतं, परंतु ती वाढ न करता शौचालय एका पाठोपाठ एक घटवण्यात आली. याच्या मागचं नेमकं कारण काय होतं, याच्या मागची ही सोय कोणासाठी नेमकी करण्यात आलेली, हा प्रश्न तुम्हाला आम्हाला नक्कीच त्यावेळेला पडला होता. पुन्हा एकदा ह्या शौचालयांचा पुन्हा हा विषय आम्ही आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखा अध्यक्ष Mangesh Kasalkar यांच्यासोबत आपण संपर्क साधतोय. नेमकं काय घडतंय वरळीत, काय शौचालयांची प्रकरणं आहेत आपण जाणून घेतोय. मंगेशजी, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला, काय विषय सांगताय आज नव्याने?
मी प्रथम जी साऊथ न्यूज चॅनेलचं अभिनंदन करतो. मला वाटतं गेल्या दीड दोन वर्षापासून आपण हा विषय सातत्याने लावून धरत आहात. गेल्या दीड वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या वतीने कुर्णे चौकामध्ये जे शौचालय होते, मला वाटतं सेंचुरी मिल असेल आणि सिमेंट्स कंपनीला लागूनच दोन शौचालय होती.
त्या ठिकाणी त्या शौचालयाचा आता वापर नाही आहे, गरज नाही आहे, झोपडपट्टी स्लम होत्या त्यामुळे ते आता निष्कासित करण्याला काही हरकत नाही. अशा पद्धतीची जोड देऊन त्यावेळेला महानगरपालिकेने ती शौचालयं तोडली. आणि एकाएक तुम्ही म्हणता त्या पद्धतीने शौच सगळी शौचालयं सुलभ शौचालय तोडत असताना आज आमच्या निदर्शनास आलं, आम्ही माहिती घेतली तर आमच्या निदर्शनात असं आलं, आज आपल्याकडे पांडुरंग बुतकरला महेश बोभाटे उद्यान आहे, ह्या ठिकाणी त्या लोकांनी ह्या उद्यानामध्ये त्या पर्यायी सुलभ शौचालयांना जागा दिलेली आहे. हे मागे जे खोदकाम तुम्ही बघत आहात ते शौचालय बांधण्यासाठी, नवीन शौचालय बांधण्यासाठी महानगरपालिकेने या ठिकाणी महेश बोभाटे उद्यानाला परवानगी दिली. माझी विनंती आहे प्रशासनाला, जर त्यावेळेला गरज नव्हती गरज नव्हती म्हणून ती शौचालय तोडण्यात आली, तर आता तुम्ही नव्याने या मैदानामध्ये का, या उद्यानामध्ये तुम्ही शौचालय का उभारतात? आज आमच्यासारखे स्थानिकांच्या आमच्या स्थानिकांच्या मुलांना असेल, ज्येष्ठ नागरिकांना असेल, ह्या शौचालयाचा वापर खूप कमी प्रमाणात आहे, त्याचा उपयोग नाही. आम्हाला आम्हाला जर उद्यानाची गरज असताना तुम्ही शौचालय का बांधतात? उद्यानातील अर्धी अधिक जागा घेऊन तुम्ही जर शौचालय बांधत असाल तर सुलभ शौचालयाची आतापर्यंतची अवस्था काय आहे ते तुम्हाला माहिती आहे. भविष्यात आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल या संदर्भात तुजबरी काळजी मला वाटतं या प्रशासनाला नाही. स्थानिक प्रशासनाला स्थानिक नागरिकांचं काही लेणे देणे नाही आहे. कॉर्पोरेट कंपन्यांसाठी जे जे म्हणून करता येईल ते ते त्यांना आंदन दिलं जातं आहे आणि स्थानिकांना फक्त त्याच्या भोग भोगावे लागत आहेत. उद्या सगळे इथे काही आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला त्याची जबाबदारी महानगरपालिका घेणार आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना Mangesh Kasalkar म्हणून याचा विरोध करतो आणि या मनसेचा याला ठाम विरोध राहील.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का की हे आता शौचालयांची गरज तर या विभागाला आहेच, मग ज्या ठिकाणी हटवली त्याच ठिकाणी पुन्हा का बांधण्यात येऊ नये हा प्रश्न देखील पडतो, आम्हाला तरी पडतोय.
निश्चित निश्चित माझी मागणीच ती आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही गरज नव्हती म्हणून तुम्ही तोडलात, मान्य. आता तुम्हाला वाटते की शौचालयाची गरज आहे तर मला वाटतं ज्या ठिकाणी ही पहिली होती, इनफ जागा आहे त्या ठिकाणी बिल्डरकडून तुम्ही ती जागा ॲक्वायर करू शकता. महानगरपालिकेला ते अधिकार आहेत, ती करावी आणि त्या ठिकाणी तुम्ही जे शौचालय बांधा, आमची शौचालय बांधायची कुठलीही हरकत नाही आहे, परंतु जे शौचालय बांधणार आहे ते आमच्या उद्यानामध्ये बांधू नका. उद्यानाची जागा तुम्ही शौचालयास, आणि शौचालय पण कुठले पे अँड यूज, म्हणजे तुम्हाला तिकडे पैसे देऊन त्याचा वापर करावा लागणार आहे. कुठलेही म महानगरपालिकेतल्या बोलतात ना मैदानामध्ये उद्यानामध्ये जी जागा असते, दोन सीटर पहिले इकडे शौचालय होते, स्थानिकांसाठी नागरिकांसाठी होते. असे असताना तुम्ही पे अँड यूज का करताय? हा तुम्ही कुठेतरी धंदा चालवला आहे, शौचालयाच्या माध्यमातून कुठेतरी व्यापारी वापर चालला आहे, कमर्शियल वापर त्याचा होत आहे. शौचालय बांधावे पूर्वीच्या ठिकाणी कुर्णे चौकात जिकडे जागा होती त्याच ठिकाणी तुम्ही पूर्ववत करा, आम्ही उद्यानाची जागा तुम्हाला देऊ देणार नाही.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे.
जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली बावीस वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
आपण पाहू शकता हे मागे महेश बोभाटे मनोरंजन पार्क किंवा हे उद्यान आहे. सामाजिक कार्यकर्ते, शिवसेनेचे सक्रिय कार्यकर्ते महेश बोभाटे यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मरणार्थ हे उद्यान इथे उभारण्यात आलं होतं आणि ही उद्यानासाठी राखीव जागा होती. यात महानगरपालिकेने स्वतःचे अधिकार वापरत या ठिकाणी शौचालय नव्याने बांधण्यासाठी इथे काम चालू केलेलं आहे. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंगेश कसालकर यांनी याला तीव्र विरोध केलेला आहे. ज्या ठिकाणी शौचालय होती त्याच ठिकाणी पूर्ववत बांधण्यात यावी, जी कॉर्पोरेट पार्कच्या सोयीनुसार तिकडून हलवण्यात आलेली. या परिसरात सुमारे चार शौचालयं गेलेली आहेत त्या दक्षिण मुंबईतून. ही शौचालयांची संख्या वाढली पाहिजे होती, तर ही पर्यायी जागा या ठिकाणी वापरून इकडे कुठेतरी बगल दिली जाते, अशी देखील आपल्याला कल्पना आल्याशिवाय किंवा ही माहिती मिळाल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.